नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार रियल सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील ओसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल या ठिकाणी लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे ओसा येथे आज सोयाबीनला चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल या ठिकाणी ओसामध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले तर तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये